पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार आदरणीय राणे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. मगाशी या शहरामध्ये तीन प्रभागाची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये देखील निश्चित निश्चित करण्यात आलं, निश्चय करण्यात आला की जे काही मतदान या प्रभागामध्ये होईल त्यातलं नव्वद टक्के मतदान हे महायुतीचे उमेदवार राणे साहेबांच्या मागे आम्ही उभं करू. मला आपल्याला हीच विनंती करायची आहे की विश्वनगरमध्ये ज्या ठिकाणी ही बैठक होते त्या विश्वनगरचा किती मोठा प्रश्न महाराष्ट्र सरकारनं सोडवला आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या परिसरामध्ये असलेले रस्ते असतील, आपल्या परिसरामध्ये असेल नळ नळपाणी योजना असेल, हे सगळं मार्गी लावण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आपण सगळ्यांनी मिळून केलेला आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की ही जी निवडणूक आहे ही जरी लोकसभेची निवडणूक असली तरी देखील आपण जे मतदान करणार आहोत ते मतदान कोकणची पूर्ण माहिती असलेल्या माजी मुख्यमंत्र्यांना करणार आहोत. कारण राज्याचे मुख्यमंत्री असताना राणे साहेबांनी या कोकणचा केलेला विकासात्मक कायापालट आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आणि म्हणून लोकसभेमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, साहेब देखील एम एस ई बीचे मंत्री म्हणून काम करतायत. त्या संपूर्ण परिसरामध्ये उद्योजकाचं जाळं निर्माण झालं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय. मी मगाशी देखील माझ्या भाषणामध्ये सांगितलं की दोन हजार सोळा सालामध्ये देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि या कोकणच्या किनारपट्टीवर एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी व्हावा, आपल्या बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी कोका कोला कंपनीला विनंती करण्यात आली की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये यावं. दोन हजार सोळा झालं, दोन हजार सतराला काही त्रुटी होत्या त्या देवेंद्रजींनी पूर्ण केल्या आणि एकोणीस सालामध्ये दुर्दैवानं घरातून महाराष्ट्र चालवणारं सरकार आलं. आता आपण म्हणाल आम्ही पण तुला निवडून दिलेलं होतं, तू पण त्या सरकारमध्ये होतास, ते ठीक आहे, ते सरकार आम्हाला पचनी पडलं नाही म्हणून आम्ही नंतर गुवाहाटीला गेलो. पण त्या सरकारच्या माध्यमातून काय झालं की जो प्रकल्प कोका कोलाचा आपल्या मुलांना रोजगार देण्यासाठी होता त्यांच्या सगळ्या मॅनेजमेंटला बोलवण्यात आलं आणि त्या मॅनेजमेंटला सांगण्यात आलं की कोका कोला होईल तेव्हा होईल, पण हा तीन हजार कोटीचा प्रकल्प आल्यानंतर आम्हाला सी एस आर किती मिळणार आहे. त्याच्यामुळे दोन हजार एकोणीस साल गेलं, दोन हजार वीस साल गेलं, दोन हजार एकवीस साल गेलं आणि राज्यामध्ये राजकीय परिवर्तन झालं, सत्तांतर झालं आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले, देवेंद्रजी राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि कोका कोलाला जी अडचण होती ती आम्ही एका दिवसात संपवली. त्यांना पंच्याहत्तर एकर जागा पाहिजे होती, आम्ही जलद गतीनं ॲक्विजिशन केलं, त्यांना आठ दिवसामध्ये जागा देऊन टाकली. त्यांना इन्सेंटिव्ह पाहिजे होता, एका दिवसात मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना इन्सेंटिव्ह दिला. आणि याचा परिणाम असा झाला, दोन हजार सोळा सालापासून थांबलेला कोका कोलाचा प्रकल्प जो दुसऱ्या राज्यामध्ये निघाला होता तो पुन्हा आपल्या कोकणाला मिळाला, रत्नागिरी जिल्ह्याला मिळाला आणि पुढच्या वर्षी त्याच्यातनं पाच हजार बेरोजगार लोकांना रोजगार मिळाला आहे. आपण सगळे रत्नागिरी शहरामध्ये राहतो. रत्नागिरी शहरामध्ये जर आपण उद्यमनगरला गेलो तर त्या ठिकाणी चंपक मैदान नावाचं एक मैदान आहे आणि ते मैदान जरी एम I D सीचं असलं तरी ते एका उद्योजकाच्या ताब्यामध्ये होतं. गेले कित्येक वर्ष ती जागा आपण पुन्हा मिळावी यासाठी प्रयत्न करत होतो. राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर रत्नागिरीच्या सगळ्या मुलांचा विचार करून, तरुणाईचा विचार करून ती जागा आम्हाला एम I D सीला मिळावा म्हणून मी प्रयत्न सुरू केला. अनेक लोकांनी मला सल्ला दिला की मोठ्या उद्योजकाची जमीन आहे, ही जमीन जर काढून घेण्याचा तू प्रयत्न केलास तुला राजकीय किंमत मोजावी लागेल. पण त्या दिवशी आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय केला होता की साडेसातशे एकर जागा ही रत्नागिरीकरांची आहे आणि ती रत्नागिरीकरांनाच मिळाली पाहिजे या उद्देशानं आम्हाला आम्ही कामाला लागलो. आणि सहा महिन्याच्या आत सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की जी जागा अनिल अगरवाल नावाच्या एका मोठ्या इंडस्ट्रियलिस्टकडे आहे ती साडेसातशे एकर जागा पुन्हा एकदा रत्नागिरीकरांना मिळाली. आणि नुसती रत्नागिरीकरांना मिळाली नाही तर तीन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये जो डिफेन्स एक्सपो झाला ज्याच्यासाठी राजनाथ सिंह साहेब आले होते, त्यांनी देखील जाहीर केलं, पाच डिफेन्स पार्क्स जाहीर केले, पाच डिफेन्स क्लस्टर जाहीर केले. त्याच्यामध्ये पहिला होता नागपूर, दुसरा होता शिर्डी, तिसरा होता नाशिक, चौथा होता पुणे पुणे आणि पाचवा होता रत्नागिरी. आज रत्नागिरीला डिफेन्स क्लस्टरची घोषणा झालेली आहे. स्टरलाइटच्या जागेवर दोनशे एकरमध्ये हा डिफेन्स क्लस्टर होतोय आणि डिफेन्स क्लस्टर झाल्यानंतर देशाला शस्त्रास्त्र पुरवणारा जिल्हा म्हणून रत्नागिरी जिल्ह्याकडे बघितलं जाणार आहे. त्याची कार्यवाही देखील सुरू झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासाचा मगाशी कुणीतरी उल्लेख केला, रस्त्याचा विकास झालेला आहे, नळपाणी योजना आपल्याकडच्या झालेल्या आहेत, पर्यटनसाठी आपल्या उजव्या बाजूला देशातला पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो पंधरा ऑगस्टला आपण लोकार्पण करतोय, बाजूलाच आपल्या इंजिनिअरिंग कॉलेज झालेलं आहे, डाव्या बाजूला आपल्याला मेडिकल कॉलेज झालेलं आहे, आपल्या उजव्या बाजूला स्किल सेंटर झालेलं आहे. जे जे काय रत्नागिरीच्या मुलांना पाहिजे ते ते देण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून झाला आहे. आपल्याला आठवत असेल, मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि मी एक घोषणा केली होती आणि त्याच्यावर माझ्यावर टीका देखील झाली होती. मी असं म्हटलं होतं की रत्नागिरी हा एज्युकेशन हब बनला पाहिजे रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांना पुण्या मुंबईला जाण्याची काही आवश्यकता नाही आणि राणेसाहेब त्या याच्यावर आपण कार्यवाही केली. आज रत्नागिरीमध्ये असं एकही क्षेत्र नाही की त्याचं कॉलेज रत्नागिरीमध्ये नाही. तुम्ही नर्सिंग कॉलेजपासून सुरू करा, नर्सिंग कॉलेज रत्नागिरीमध्ये आहे, मरीन कॉलेज रत्नागिरीमध्ये आहे, इंजिनिअरिंग कॉलेज रत्नागिरीमध्ये आहे, पॉलिटेक्निक कॉलेज रत्नागिरीमध्ये आहे, महाराष्ट्रातलं पहिलं स्किल सेंटर रत्नागिरीमध्ये आहे, शासकीय मेडिकल कॉलेज रत्नागिरीमध्ये आहे. आणि एवढंच नाही तर ज्यांच्या नावावर आपण महाराष्ट्र चालवतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचं जगातलं पहिलं रिसर्च सेंटर जर कुठं होत असेल तर ते माझ्या रत्नागिरीमध्ये होते आणि ही आपली सगळ्यांची कृपा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता विकासाला पुढे न्यायचं आहे, राज्य शासनाबरोबर केंद्र शासनाचा देखील निधी आपल्याला आणायचा आहे. आणि मला आठवतं दोन महिन्यापूर्वी मी राणे साहेबांना जेव्हा भेटलो होतो एम एस सी बीच्या माध्यमातून, तसंच सिंधुदुर्ग सारखंच एखादं एम एस सी बीचं सेंटर रत्नागिरीमध्ये सुरू करण्याच्या दृष्टीनं राणे साहेबांनी मला निर्देश दिले होते. आज रत्नागिरीकरांसाठी ती देखील आनंदाची बातमी सांगतो की जी राणे साहेबांना जमीन पाहिजे होती त्या एम एस सी बीच्या सेंटरसाठी ती देखील जिल्हाधिकाऱ्यांनी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून रत्नागिरीचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आज एज्युकेशन हब झाला म्हणजे काय झालं, आपल्याकडचा रोजगार जो काय कमी होत होता, जो काय व्यापार कमी होत होता तो देखील वाढला. आर्थिक आवक रत्नागिरी शहरामध्ये आली. आज मेडिकल कॉलेजची पहिल्या बॅचची शंभर मुलं असतील, पण इंजिनिअरिंग कॉलेजची एक हजार मुलं जे आजूबाजूच्या शहरात आले त्या शिक्षण घेत आहेत. स्किल सेंटरमध्ये जवळजवळ दोनशे मुलं शिक्षण घेत आहेत. आणि राणे साहेबांना एक मी महत्वाची गोष्ट सांगेन. राणेसाहेब, मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना रामटेकला गेलो होतो. ज्या श्रीकांत जिचकरांनी कालिदास विद्यापीठाची संस्कृत विद्यापीठाची स्थापना केली, मला देखील असं कुठेतरी वाटलं की माझ्या मतदारसंघामध्ये संस्कृती जपणारं विद्यापीठ असलं पाहिजे. ज्या संस्कृत विद्यापीठामधनं आपल्या सगळ्यांची संस्कृती जपली जाते ते विद्यापीठ रत्नागिरीमध्ये होत असताना अनंत अडचणी झाल्या. मी त्या विद्यापीठाचा कायदा बदलला आणि महाराष्ट्रातलं कालिदास विद्यापीठाचं पहिलं उपकेंद्र ज्याच्यामध्ये योगा शिकवलं जातं ते देखील आज रत्नागिरीमध्ये कार्यरत झालेलं आहे. याचा अर्थ आम्ही सगळ्यांनी मिळून रत्नागिरीला राज्याच्या नाही, देशाच्या नाही तर जगाच्या पातळीवर उंचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडे समुद्र आहे, खरं आचारसंहिता आहे म्हटल्यानंतर हे सांगू नये, परंतु आपल्या देशातली ऐतिहासिक घटना आचारसंहिता संपल्यानंतर पंधरा दिवसात घडणार आहे. आज आपण जर चेन्नईला गेलो तर मरीन युनिव्हर्सिटी आहे, पण आजपर्यंत देशाच्या पातळीवर सागरी विद्यापीठ, ओशन युनिव्हर्सिटी आजपर्यंत कुठेही झाली नव्हती. माझा आपल्याला शब्द आहे की आचारसंहिता संपल्यानंतर माझ्या मच्छीमारांच्या मुलांना, माझ्या इथल्या स्थानिकांना सागरावर प्रशिक्षण घ्यायचं असेल, सागरावर अभ्यास करायचा असेल तर देशातली पहिली ओशन युनिव्हर्सिटी जर कुठं होत असेल पाचशे कोटी रुपये खर्च करून, तर ती या रत्नागिरीमध्ये होणार आहे आणि ते देखील रत्नागिरीचं भूषण ठरणार आहे. आणि म्हणून पर्यटन असेल, उद्योग असतील, या सगळ्या माध्यमातून आपण पुढे जातोय. पण हे करत असताना आवश्यकता आहे ती तुमच्या आशीर्वादाची. मी मगाशी देखील सांगितलं, काही ठिकाणी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय.
नक्कीच माझे मोठे बंधू किरण सामंत या खासदारकीच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. मी देखील अनेक वेळा राणे साहेबांना भेटलो होतो, ते देखील भेटले होते. एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली होती, देवेंद्रजींना विनंती केली होती, परंतु कोकणाचे ज्येष्ठ नेते राणे साहेबांना ज्यावेळी तिकीट जाहीर झालं त्याच दिवशी सकाळी नऊ वाजता मी आणि माझ्या मोठ्या बंधूंनी पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही स्पष्ट सांगितलं की राणे साहेब हेच सामंत कुटुंबातले आहेत, ते ज्येष्ठ आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे किरण सामंतांनी एवढं मताधिक्य किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य हे राणे साहेबांना मिळालं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. ही निवडणूक काय ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही निवडणूक काय पंचायत समितीची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचे पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक आहे. आणि मला पूर्ण विश्वास आणि खात्री आहे की चार तारखेला ज्यावेळी मतमोजणी होईल ते पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेब झाले असतील आणि त्या चारशे पारमध्ये दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन राणे साहेब देखील केंद्रामध्ये गेलेले असतील. पण ही सगळी आपली जबाबदारी आहे. आज देखील या बैठकीला मुस्लिम बांधव आणि भगिनी उपस्थित आहेत. एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातोय. आज ही विश्वनगरमधली बैठक आहे म्हणून मला इथं सांगितलं पाहिजे. काही लोक सांगतायत की नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर संविधान बदलणार आहे, पण एक माहिती सांगतो, आपली स्मरणशक्ती फार छोटी आहे. ऐंशी वेळा संविधान बदलण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केलाय, नरेंद्र मोदी साहेबांनी कधीही त्याला हात लावला नाही, भविष्यामध्ये लावणार नाहीत हे देखील काल त्यांनी कोल्हापूरच्या बैठकीमध्ये सांगितलंय.
प्रयत्न नाही, ऐंशी वेळाला बदल केला.
बदल केला, बदल केला, ऐंशी वेळा बदल केलाय. आणि युट्यूबवर माजी पंतप्रधान राजीव गांधींचं एक भाषण आपण ऐकावं त्या संविधानावरचं. त्या संविधानावर भाषण करत असताना राजीव गांधी असं म्हणाले की देशाचा पंतप्रधान झाल्यानंतर वेळ पडली तर मी संविधान बदलणार आहे. हे वाक्य देखील नरेंद्र मोदी साहेबांनी कधी काढलेलं नव्हतं. पण हे सगळं पाप आमच्या महायुतीवर टाकायचा डाव काही काँग्रेसच्या लोकांनी केलेला आहे. पण ज्या महायुतीला नरेंद्र मोदी साहेबांसारखं नेतृत्व आहे त्याच्यासमोर कोणी टिकणार नाही याची देखील मला खात्री आहे. आपल्याला आठवत असेल की राहुल गांधींनी एक भारत जोडो यात्रा काढली आणि त्या भारत जोडो यात्रेची खासियत काय, ज्या ज्या राज्यामधनं हे युवराज गेले त्या त्या राज्यात काँग्रेसच्या यांनी वाटोळं केलं. बघा इतिहास, मागच्या पाच राज्यांमध्ये सांगितलं की मी आता निवडून येणार, माझं सरकार येणार, माझं सरकार येणार. पाचही राज्यातनं काँग्रेस नेस्तानाबूत झाली. राणेसाहेब, इथे तर काँग्रेसचा काही प्रश्नच येत नाही. रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये एक नावाला ग्रामपंचायतीचा सदस्य काँग्रेसचा नाही, ऑलरेडी आम्ही त्यांना तडीपार करून टाकलेला आहे. राहिला विषय उबाठाचा. उबाठाची जी आजची सभा आहे राणेसाहेब, ती एवढ्याच जागेत आहे. ही प्रभागाची सभा आहे, त्यांची जिल्ह्याची सभा आहे. प्रभागाची सभा जेवढ्या जागेत आहे तेवढीच त्यांची जिल्ह्याची सभा आहे. त्याच्या उबाठा देखील इथं काही राहिलेलं नाही. त्याच्यामुळं जे काय मताधिक्य मिळेल ते भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवारांची आणि आपले मित्र पक्ष आहेत त्यांच्या जोरावर मनसे देखील आहे, त्यांच्या जोरावर राणे साहेबांनाच मिळणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी राणे साहेबांना शब्द देतो, आज सचिन वाळकर देखील आहेत, आमचे सुदेश मयेकर देखील आहेत. सुदेश मयेकर साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते, आता ते शिवसेनेमध्ये काम करतायत. त्याच्यानंतर सचिन वाळकर साहेब बीजेपीचे आहेत. या सगळ्यांच्या वतीनं आणि बाळू साळवींच्या वतीनं, बाळूसाहेब साळवी, या सगळ्यांच्या वतीनं साहेब मी आपल्याला शब्द देतो की जे मताधिक्य शिवसेना भाजपचा उमेदवार म्हणून आमदारकीच्या निवडणुकीला मला मिळालं होतं त्याच्यापेक्षा हजार मतं जादा हे मताधिक्य राणेसाहेब तुम्हाला मिळेल, ही खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो. परंतु हे मताधिक्य देत असताना व्यासपीठ हे कायम असंच असणं गरजेचं आहे सात तारखेपर्यंत. आणि थोडंफार रुसवे फुगवे सोडून द्या. राणेसाहेब हसले नाहीत, उदय सामंत हसला नाही, सात तारखेनंतर कायम आपण हसत राहू. परंतु न हसणं, न हात दाखवणं हा काही नेत्यांचा काय स्थायी भाव नसतो. गैरसमज पसरू नयेत, कारण गैरसमज पसरवणारीच समोरची टीम आहे, त्यांना आता काही सापडत नाही. म्हणून आपलं जे असं व्यासपीठ आहे, जे भरभक्कम व्यासपीठ आहे, ते तोडण्याचं काम त्यांच्याकडनं करणं हा एकमेव त्यांचा अजेंडा आहे आणि तो आपण मोडीत काढावा ही देखील व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विनंती करतो. पुन्हा एकदा राणे साहेबांचं माझ्या मतदारसंघामध्ये स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं फार मोठं मताधिक्य शहरातनं राणे साहेबांना मिळेल ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.